रेल्वे येणार आहे. ट्रॅफिक जाम किती झालेला आहे, म्हणजे गेट पडलेला आहे. असं पहिल्यांदा मी थांबलेले आहे. भाजी घ्यायला आलेलं ना, ती गर्दी झाली. ती पलीकडे आहे, तिकडे एकदम रेल्वे गेट. एकदम गर्दी झाली. तर येईलच रेल्वे, येईलच. आम्हाला फक्त पाच मिनिट उशीर झाला तर गेटच पडलं. असं म्हणजे पहिल्यांदा ते थांबलं गेट जवळ असं. आता रेल्वे येईलच. खूप म्हणजे खूप गर्दी झाली. अजून तरी रेल्वेचा काही आवाज नाही. तिकडं राहिलं एकदम गेट आणि इकडं गर्दी गर्दी गर्दी. पहिला बघूया कधी येते. इतकी गर्दी रेल्वे गेटवर. लोक येतातच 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 येतातच. आले आले आले. एवढीच लोक आहेत ह्या बाजूला, पलीकडच्या बाजूला पण तेवढीच आहेत. आता बघा कसली घाई होते. गेट पडा उघडायचीच गर्दी. ए निघाली सगळी. झाल्या सगळ्यांच्या गाड्या सुरू. अजून तरी गेट उघडलेच नाहीये. चला, कुणाचं कुणाचं काय तर माझं काय बघतात लोक.